तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील प्रत्येक गावात सध्या रात्रंदिवस वाळूची अवैध वाहतूक सर्रासपणे सुरू आहे. याकडे महसूल विभाग व संग्रामपूरचे तहसीलदार प्रशांत पाटील यांचे जाणीवपूर्वक डोळेझाक असल्याची जोरदार चर्चा सध्या तालुका परिसरात होत आहे. नुकतेच टुनकी येथील लेंडी नदीमध्ये अवैधरित्या वाळूची चोरट्या मार्गाने मागील काही महिन्यांपासून सर्रासपणे तस्करी सुरू होती. वाळू तस्करीमुळे शेतकऱ्यांना शेतात जाणे कठीण झाले होते. याबाबत अनेक वेळा शेतकऱ्यांनी वारंवार महसूल विभागाला तोंडी तक्रार करून सुद्धा त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. यावर महसूल विभागाकडून कोणतीच कार्यवाही न झाल्याने अखेर 2 ऑगस्ट रोजी भल्या पहाटे सकाळी 5 वाजताच्या सुमारास सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी वाळूची अवैध वाहतूक करताना दोन ट्रॅक्टर पकडले. या कारवाईमध्ये पोलिसांनी आयशर कंपनीचे MH 28 AS 8998 व MH 28 BK 9082 दोन्ही ट्रॅक्टर किंमत अंदाजे 7 लाख रुपये, त्या दोन्ही ट्रॅक्टरमध्ये मिळून आलेली अंदाजे एक ब्रास रेती किंमत 5,000 रुपये असा एकूण 7,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोन्ही ट्रॅक्टर सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले आहेत. पांडुरंग भगवान कुटे वय 30 वर्ष राहणार टुनकी व मुक्तार असलम पवार वय 37 वर्ष राहणार आलेवाडी अशी ट्रॅक्टर चालकांची नावे आहेत. दरम्यान पोलीस हेड कॉन्स्टेबल संजय पवार यांच्या फिर्यादीवरून सोनाळा पोलीस ठाण्यात कलम 303(2) भारतीय न्याय संहिता सह कलम 3(1), 181 मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सोनाळा पोलीस ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या आदेशाने विनोद वानखडे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
चांगला की चांगला.
मांगिंग पाडू दे ना. ए. मांगिंग पाडू दे.
एक लाईव्ह घेते का फेसबुकवर?
हा, हे घे ना.
सगळेच.
तो गडी घे ना. तो का शाहरुख खान आहे आमच्या ह्याच्यातला.